नमस्कार मित्रांनो, TET आणि CTET परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा असलेला भाषा विकास या टॉपिकवर आज आपण 30 महत्त्वाचे MCQ प्रश्न पाहणार आहेत आणि प्रत्येक प्रश्नाचे परीक्षाभिमुख स्पष्टीकरण. जर तुम्ही शिक्षक भरती, TET, CTETची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग भाषा विकासाच्या पहिल्या प्रश्नापासून सुरुवात करूया. मुलांमध्ये भाषा विकासाची सुरुवात कशापासून होते? योग्य उत्तर आहे सी, ऐकणे. स्पष्टीकरण: मुलांचा भाषा विकास सर्वप्रथम ऐकण्यापासून सुरू होतो. ऐकूनच मुले शब्द, ध्वनी आणि अर्थ समजून घेतात. ऐकणे ही भाषा आत्मसात करण्याची पहिली पायरी आहे. खालीलपैकी कोणती कौशल्ये ग्रहणशील म्हणजेच रिसेप्टिव्ह आहेत? योग्य उत्तर आहे सी, ऐकणे व वाचन. स्पष्टीकरण: ऐकणे आणि वाचन ही ग्रहणशील कौशल्ये आहेत, कारण यात विद्यार्थी भाषा स्वीकारतो. बोलणे व लेखन ही अभिव्यक्त कौशल्ये आहेत. बालक भाषेचा उपयोग सर्वप्रथम कशासाठी करतो? योग्य उत्तर आहे बी, भावनांची अभिव्यक्ती. स्पष्टीकरण: लहान मुले प्रथम भाषा वापरून भूक, रडणे, आनंद, भीती अशा भावना व्यक्त करतात. ही भाषा विकासाची नैसर्गिक प्रक्रिया आहे. भाषा विकासावर सर्वाधिक प्रभाव कोणाचा असतो? योग्य उत्तर आहे सी, घरगुती वातावरण. स्पष्टीकरण: घरातील संभाषण, पालकांची भाषा, वातावरण याचा मुलांच्या भाषा विकासावर सर्वाधिक प्रभाव पडतो. मातृभाषा शिकण्याचा मुख्य फायदा कोणता? योग्य उत्तर आहे बी, भाषा नैसर्गिकरित्या आत्मसात होते. स्पष्टीकरण: मातृभाषा मुलांना कोणत्याही औपचारिक शिक्षणाशिवाय नैसर्गिक पद्धतीने समजते. खालीलपैकी कोणती कृती भाषा विकासासाठी योग्य आहे? योग्य उत्तर आहे सी, संवाद व गोष्टी सांगणे. स्पष्टीकरण: संवाद, कथा, चर्चा यामुळे शब्दसंग्रह वाढतो आणि भाषा सहज विकसित होते. मुलांच्या चुका दुरुस्त करताना शिक्षकाने काय करावे? योग्य उत्तर आहे सी, नैसर्गिकरित्या योग्य भाषा ऐकवावी. स्पष्टीकरण: मुलांनी केलेल्या चुका थेट दुरुस्त न करता योग्य भाषा वापरून उदाहरण द्यावे. वाचन कौशल्याचा मुख्य उद्देश कोणता?
योग्य उत्तर आहे बी. अर्थ समजणे. स्पष्टीकरण: वाचनाचा खरा उद्देश म्हणजे वाचलेला मजकूर समजून घेणे. भाषा विकासात अनुकरण का महत्त्वाचे आहे? योग्य उत्तर आहे सी. इतरांचे ऐकून भाषा शिकण्यासाठी. स्पष्टीकरण: मुले मोठ्यांचे बोलणे अनुकरण करून भाषा आत्मसात करतात. खालीलपैकी कोणती पद्धत बालक केंद्रित आहे? योग्य उत्तर बी. प्रश्नोत्तर पद्धत. स्पष्टीकरण: प्रश्नोत्तर पद्धतीत विद्यार्थी सक्रिय सहभाग घेतो, त्यामुळे भाषा विकास चांगला होतो. भाषिक कौशल्यांचा योग्य क्रम कोणता? योग्य उत्तर ब. ऐकणे, बोलणे, वाचन, लेखन. स्पष्टीकरण: भाषा विकासाचा नैसर्गिक क्रम हाच मानला जातो. शब्दसंग्रह वाढवण्यासाठी कोणती कृती उपयुक्त आहे? योग्य उत्तर ब. गोष्टी ऐकणे व सांगणे. स्पष्टीकरण: कथांमुळे नवीन शब्द, अर्थ व वाक्यरचना समजते. द्विभाषिकता म्हणजे काय? योग्य उत्तर ब. दोन भाषा समजून त्यांचा वापर करू शकते. स्पष्टीकरण: द्विभाषिक व्यक्ती दोन भाषा समजून त्यांचा वापर करू शकते. भाषा शिकताना मुलाला चुका करण्याची संधी द्यावी का? योग्य उत्तर ब. होय, कारण चुका शिकण्याचा भाग आहेत. स्पष्टीकरण: चुका झाल्यामुळेच मुलाला योग्य भाषा शिकता येते. लेखन कौशल्य विकसित करण्यासाठी प्रथम काय आवश्यक आहे? योग्य उत्तर ब. विचारांची मांडणी. स्पष्टीकरण: स्पष्ट विचार असतील तर लेखन प्रभावी होते. भाषा विकासात खेळाचे महत्त्व काय? योग्य उत्तर क. भाषा नैसर्गिकरित्या शिकली जाते. स्पष्टीकरण: खेळातून मुले संवाद साधतात व भाषा सहज शिकतात. बालकांचे कोणत्या वयात सर्वाधिक भाषा आत्मसात करतो? योग्य उत्तर अ. 0 ते 6 वर्षे. स्पष्टीकरण: हा काळ भाषा विकासाचा संवेदनशील टप्पा असतो. वाचनातील अडचणीचे मुख्य कारण कोणते? योग्य उत्तर ब. कमी शब्दसंग्रह. स्पष्टीकरण: शब्दांचा अर्थ माहीत नसल्यास वाचन समजत नाही. शिक्षकाने भाषा शिकवताना कोणती भाषा वापरावी? योग्य उत्तर ब. शुद्ध पण सोपी. स्पष्टीकरण: सोपी भाषा समजायला सोपी जाते व आत्मविश्वास वाढतो. संवादात्मक पद्धती म्हणजे काय?
योग्य उत्तर क. शिक्षक विद्यार्थी दोघांत संवाद. स्पष्टीकरण: संवादातून भाषा प्रभावीपणे विकसित होते. मुलांना कविता का आवडतात? योग्य उत्तर ब. ताल व लय असते. स्पष्टीकरण: ताल लयामुळे स्मरणशक्ती व उच्चार सुधारतात. भाषा विकासात चित्रांचा उपयोग कशासाठी होतो? योग्य उत्तर ब. अर्थ स्पष्ट करण्यासाठी. स्पष्टीकरण: चित्रांमुळे शब्दांचा अर्थ सहज समजतो. मुलांच्या बोलण्यावर हसणे योग्य आहे का? योग्य उत्तर नाही. स्पष्टीकरण: यामुळे मुलांचा आत्मविश्वास कमी होतो. भाषा विकासाचा मुख्य उद्देश कोणता? योग्य उत्तर ब. संवाद साधणे. स्पष्टीकरण: भाषा ही संवादाचे साधन आहे. कोणती कृती ऐकण्याचे कौशल्य वाढवते? योग्य उत्तर क. गोष्ट ऐकणे. स्पष्टीकरण: गोष्ट ऐकल्याने लक्ष व समज वाढते. भाषा शिकताना आनंद महत्त्वाचा का? योग्य उत्तर ब. रस निर्माण होतो. स्पष्टीकरण: आनंदी वातावरणात भाषा सहज शिकली जाते. खालीलपैकी कोणती अभिव्यक्त कौशल्य आहेत? योग्य उत्तर क. बोलणे व लेखन. स्पष्टीकरण: यात विद्यार्थी स्वतःचे विचार व्यक्त करतो. भाषा शिकवताना स्थानिक उदाहरणे का वापरावीत? योग्य उत्तर ब. समज लवकर येते. स्पष्टीकरण: परिचित संदर्भामुळे शिकणे सोपे होते. बालकांची भाषा सुधारण्यासाठी काय करावे? योग्य उत्तर ब. योग्य उदाहरणे द्यावी. स्पष्टीकरण: योग्य भाषा ऐकून मुले शिकतात. भाषा विकास ही प्रक्रिया कशी असते? योग्य उत्तर क. सतत चालणारी. स्पष्टीकरण: भाषा विकास आयुष्यभर चालणारी प्रक्रिया आहे.
मित्रांनो, आजच्या भाषा विकास या टॉपिकवरील 30 प्रश्नांचा सेट इथे पूर्ण होतो. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा. TET CTETसाठी रोज असेच प्रश्न हवे असतील तर चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी महत्त्वाचे प्रकरण आणि प्रश्नसंच घेऊन येत आहे. तोपर्यंत अभ्यास करत रहा, यश नक्की मिळेल. धन्यवाद.